प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामाईला डोंगर फोडून झाली रक्त बांबाळ मोठ्या मोठ्यानं आरोळ्या ठोकू लागली या येडामाईला एवढं क्रोधित पाहून देव दानव सारे भयभीत झाले या आईचा राग शांत करण्याची कोणा ताकद नव्हती मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दतुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला आणि तेव्हापासून माझी माई भोळ्या भक्ताचा न्याय करायला येरमाळ्यामध्ये बसली आहे आई राजा उधे उधे चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट, वाईट समजलं मला पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गारान ऐकून घेतलं आणि आईनं मला लेकरावानी जीव लावला तिनं मला लावला जीव मी येडा माय पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुलाई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेलं असावा येडामाईच लेकरूमी याईच्या शब्दाचं पालन करणं येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा नियम आहे आणि ज्या दिवशी या येडा माईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल आई राजा उदे उदे तुझी माय मान रक्त येडामाईची सेवा करत असताना कित्येक जणांनी मला नाव ठेवली या आईच्या सेवेमध्ये मला वेळ समजलं गेलं पण मी ह्या लोकांच काही ऐकलं नाही माझ्या येडामाईची सेवा करत राहिलो लोक फक्त नाव ठेवण्यासाठी असतात आणि या माझ्या येडामाईला माहिती आहे माझ मन कस आणि मी कसं आहे एखाद्याच्या कष्टाचा घास जर हिसकावून घेत असाल आणि तुम्हाला वाटत असल ती तुम्हाला माफ करल हे अतिशय चुकीच आहे ती माय तुम्हाला कधी माफ करणार नाही कारण कि ती तिच्या लेकराच्या डोळ्यामध्ये एक पण अश्रू बघू शकत नाही तिच्यासाठी तिची लेकरच सर्व काही का आहेत चेंदुराची मूर्ती त्याला नागवेलीच पान पाहता तुझं जाते तुझ्या नावाचा देऊन तुला हळदी कुमकाचा उदे, उदे। दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या आबाजी पाटलांना गोरगरिबांची मदत केली त्यांना अन्नदान केलं एकाही लेकराला कधी उपाशी झोपू ना दिला नाही म्हणून माझ्या मायला त्यांची सेवा एवढी आवडली म्हणून माझी आई त्यांना भेट देण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गेली त्यांना आशीर्वाद दिला आणि आज त्या आबाजी पाटलांमुळे ती येडामाई येरमाळ्यामध्ये आली आणि आज त्यांच्यामुळं या येडामाईची सेवा करण्याचं सुख आम्हाला मिळालं हेच आमच्यासाठी भरपूर आहे आई राजा उदे उदे चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडा मायनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गे गेली आणि माझं गारान ऐकून घेतलं आणि आईनं मला लेकररावानी जीव लावला तिनं मला लावला द्यायला काचाच घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईन द्यायला काचाच घरही दिलं असतं मला माझ्या आईनं पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे म्हणून मी आईला नको म्हणलो जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं माई फक्त सुखा दुःखा तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू देशील पण दगड चा चा मारणारा चांगलं शेजार देशील चा चा या जगामध्ये येडा माय न्याय ये खोट्याचा होतो सजा मिळे खऱ्याला न्याय खोट्याचा होतो सजा मिळे खऱ्याला खेळ हा कलियुगाचा येडा माय कसा दावीला तुम्हाला खेळ हा कलियुगाचा आई कसा दावीला दावी लाग येडा माय या जीवनामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या तर काहींची मन माझ्याकडून निराश झाली जेव्हा जेव्हा माझी वाट चुकली तेव्हा येडा येडा वाट दाखवलीस कसा विसरू तुला जीवाचा आधार आहेस तुझ्या शिवाय माझ्या जीवनाला अर्थ नाही आणि जेव्हा या ओठांवर तुझं नाव नसेल तोच दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल दिवशी मला

मग तू सांगी येडा माय मी भक्ती करू का पोट भरू सांगी येडा माई मी काही करू माय का येडा येईपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गाईपर्यंत कस जावते तस आई तुझ्या या लेकराचं झालं आहे तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे पण आडी अडचणी तो येऊ शकत नाही त्याच्या आडी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या यार मायाला आई राजा उभे उभे विश्व निर्मिले त्या देवाला आईची नाही माया आई नाही तर कोणच नाही आपल्या जगा या जगामध्ये लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईन म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईच नाव घेतो येडामाईचं लेकरू मी या आईच्या शब्दाच पालन करन। येडा येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा नियम आहे आणि ज्या दिवशी या येडा माईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल आई राजा उदे उदे येडा माई पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा हार बनून तुझ्या गळ्यात गलत पड़ावा। गलत पड़ावा। गलत नमस्कार मित्रांनो माझ नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्ट मुळे आणि मायच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे माझ्या सेवेच फळ मला दे आणि येडा माय माझ्या घरी आनंदाने ये येडा माय काय मागू तुझ्याकडे माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही माझी तर एवढीच अपेक्षा आहे तुझी लेकरं बाळ सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेली असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव वाईट मार्गाने चाललो होतो या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला हो सारी दुनिया माझ्या विरुद्धात होती या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामाईला डोंगर फोडून झाली रक्त मोठ्या मोठ्या आरोळ्या ठोकू लागली या येडामाईला एवढं क्रोधित पाहून देव दानव सारे भयभीत झाले या आईचा राग शांत करण्याची कोणा ताकद नव्हती मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दतुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला आणि तेव्हापासून माझी येडा माई भोळ्या भक्ताचा न्याय करायला बसली आहे आई राजा उधे, उधे. ज्या आईनं आपल्याला जन्म दिला आपल्याला लहानाच मोठ केलं हे जीवन कस जगायचं ते शिकवलं स्वतः उपाशी राहून आपलं पोट भरलं या आईनं आपल्यासाठी एवढं दुःख सहन केलं आणि त्याच आईला आज लोक सोडून जातात ते म्हणजे एका छोट्याशा प्रेमासाठी खास त्यांच्यासाठी या आईनं आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं या आईची माया दिसून येत नाही आणि ज्या घरामध्ये या आईच्या शब्दाला किंमत नाही त्या घरात माझी येडा माय कधी येत नाही येडामाय लोक म्हणतात वेड्यासारखं येडामाय येडामाय करू नकोस मला त्यांना एकच सांगणं आहे ज्या वेळेस या जगाने मला एकटं केलं होत त्यावेळेस मायेने जवळ घेणारी माझी येडामाय होती आणि येडामाय माझी आई आहे तिला मी कधी विसरू शकत नाही ती माझ सर्व काही आहे आई साहेब लोक म्हणतात येडामाईनं तुला काय दिलं आहे मला त्यांना एकच सांगणं आहे आज मी जिवंत आहे तर फक्त माझ्या येडामाईमुळं तिच्यामुळं मी अर्धी भाकर सुखाने खात आहे ती मला काहीच कमी पडू देत नाही म्हणून मी सदैव तिचं नाव माझ्या मुखात घेत असतो आई राजा उदे उदे कोण म्हणतं येडा माय घावत नाही तर कोण म्हणत येडा माय पावत नाही पण माझे आमोल माय खरोखर पावली आहे त्यांनी सुखादुखात माझ्या येडामाईचं नाव घेतलं या आईची सेवा अगदी मनापासून केली एका क्षणासाठी माझ्या येडामाईला विसरले नाहीत म्हणून मायच्या नावामुळे आज अमेरिकेमधून डॉलर्स कमवत आहेत आणि एवढं काही मिळून सुद्धा त्यांच्या डोक्यावर गर्व अभिमान कधी आला नाही कारण की माझ्या आहे गर्वाची भक्ती माझ्या येडामायला चालत नाही कितीही श्रीमंत माणूस असू द्या त्याला दोनशे चार पायऱ्या ह्या चढावाच लागतात तिथ गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव कधी होत नाही साऱ्यांना एक समान दर्शन दिलं जात तिथ फक्त माई लेकराच एक अतूट नातं आहे आणि ते नातं आपल्याला शेवट जपायचं आहे आई राजा उदे उदे संचारंगी येता जीवाची तलकारी होती येडाबाय संचारांगी येता जीवाची तलकारी होती आणि जवळ या गणेश बाळाने हाक मारली माझी येडा माय डोंगर सोडून धावून आली माझी आई डोंगर सोडून धावून आली जवळले शाने हा लगबगिनी अंबा धावून शाने हाक मारिली लग बघिनी आंबा धावून सोडून दिला येडा माय मी सर्वांना बोलायचं आई आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असे शांत या माझ्या बरामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे कळत नाही येडा माय अस का होत कधी डोळ्यात पाणी येत तर कधी अंगावर काटा फुटतो काय तुझ्या पाशी रडतच बसावा आई लेकराची तळमळ येडामाय तुझ्या पर्यंत का पोचत नाही आई अग मी पण तुझ लेकरूच आहे ना येडा माय तुला तर माहिती आहे येडा माय या लेकराला तुझ्या शिवाय कोण जवळ करत नाही माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही माई तर मित्रांनो युटूब वरती आपल्या हक्काचा एकच चॅनल आहे आणि तो म्हणजे आपल्या येडेश्वरी आई साहेबांचा आई साहेबांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आई साहेबांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माझ्या येडामाईचं नाव खूप मोठं करा आणि ही जिम्मेदारी मी तुमच्यावर सोपली आहे माझ्या अकाउंटवर वर, वर चॅनलची लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून आई साहेबांच्या चॅनल ला सबस्क्राईब करा आई साहेब तुझ्या यरमाळ्याला येता माझं मन आनंदून जाते ग तुझ्या पायऱ्या चढता माझ्या काळजात दडधड सुटते ग तुझ्या हलकीचा आवाज ऐकता माझ्या अंगावर काटा फुटतो ग आणि आई तुझं रूप पाहता माझ्या डोळ्यातून पाणी येतं ग बोला येडेश्वरीचा उदय उदय आई राजा उदय उदय तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं या येडा माईच्या मनासारखं होतय आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही या तरी असं समजून जायचं या माझ्या येडामायला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला शंभर टक्के मिळणार आणि माझी माय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते